Mumbai मध्ये आमरण उपोषण करण्यावरती मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत आणि अशातच जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना उद्देशून महत्त्वाचं विधान केलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीसांकडे मराठ्यांची मनं जिंकण्याची संधी असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. गोळ्या घातल्या तरी झेलणार, पण आता मागे हटणार नाही. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला अट घालू नये अशी भूमिका जरांगेंनी मांडलेली आहे. एका दिवसाची अट घालू नये, किती लोकांनी यावं ही अट मागे घ्यावी असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय.
योग्य संधी आहे फडणवीस साहेब, तुम्हाला संधीचं सोनं करायची, गोरगरीब मराठ्यांचे मन जिंकायची. तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा. हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत, ही आमचा या ठिकाणाहून शब्द आहे. इतकी तळतळ लागली रात्री की पोरं मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि Mumbai च्या दिशेने येत आहेत. त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये, परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय. त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे. असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून, कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.